सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक आठ हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे संभाजीनगर आवक दोन हजार चारशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक वीस हजार आठशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार दो चारशे दोन हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे मंचर वनी आवक आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान